नेहमी फक्त माझा फेस टॅन होत असतो, बट आता काहीतरी वेगळंच झालं होतं. म्हणजे नेक आणि हात पूर्ण टॅन झाले होते. ते म्हणजे मी 2 दिवस जे शूट केले ना, सारखं बाहेर होते. म्हणजे त्याचं मटेरियल आणायला, त्यानंतर सलूनमध्ये, त्यानंतर लोकेशनला, इतकं जास्त म्हणजे बाहेर होते ना की माझं पूर्ण फेस वगैरे सगळं टॅन झालं होतं. म्हणून म्हणलं आता काहीतरी घरीच उपाय करावा त्याच्यावर. थोडंसं हनी घेतलं डाबरचं, त्यानंतर त्याच्यामध्ये कॉफी पावडर मिक्स करायची होती मला आणि कॉफीच नव्हती. मग ते पटकन जाऊन खालून छोटंसं 2 वाले पॅकेट्स आणले आणि त्यानंतर मग साई घेतली, जी मस्त असं दूध उकळवलं होतं आणि त्याला थंड करून जी वर आलेली होती ना ती. त्यानंतर मग बेसन पीठ घेतलं 1 चमचा आणि 1 चमचा खूप होतं, हाताला, मानेला आणि चेहऱ्याला खूप होतं. त्यानंतर मग असं पुडी छान अशी फोडून घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सगळं मिक्स केलं एका याच्यामध्ये मध, त्यानंतर साई, त्यानंतर बेसन आणि त्याच्यानंतर कॉफी पावडर आणि एक असं टाकू शकता तुम्ही की हळद. मी आत्ता ते विसरले, त्यांनी पण खूप जास्त फरक पडला असता, बट मी कसं काय विसरले माहीत नाही. तेवढं तुम्ही स्किप करू नका. हळद थोडीशी चिमूटभर टाकायची आणि त्यानंतर मग अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, म्हणून तुम्हाला मी झूम करून दाखवते की बघू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, म्हणजे ते आपल्याला लावायला खूप सोपं जातं. त्यानंतर पूर्ण फेसवर जिथं तुम्हाला टॅन वाटतोय ना तिथं लावून घ्यायचं ते आणि इतकं म्हणजे सगळं छान रिझल्ट येतो ना त्याचा, खूप ग्लोईंग आणि इन्स्टंट रिझल्ट म्हणतो ना आपण, अगदी तसा रिझल्ट भेटतो. आणि हे एकदा 7 ते 8 दिवसानंतर एकदा लावत जा तुम्ही पूर्ण जिथं जिथं टॅन झालं आहे तुम्हाला, खरंच खूप छान रिझल्ट आहे. त्याच्यानंतर मी पूर्ण माझ्या फेसवर अप्लाय करून घेतलं ते आणि मी डार्क सर्कलला पण लावलं आहे ते, जर इफेक्ट झाला तर झालाच. आणि त्यानंतर मग पूर्ण हातांवर, त्यानंतर पायाला जर टॅन असेल ना, जे आपण सँडल वगैरे घालतो ना त्याच्या आकाराचा टॅन उठत असतो बघा पायाला, तिथे पण लावून घ्या, खरंच खूप त्याला पण फरक पडतो. त्यानंतर मग मी ते सुकून दिलं आणि त्याच्यानंतर थोडंसं सुकलं ना की रब करायचं आणि बघू शकता लगेच निघतं ते. आणि त्यानंतर पूर्ण फेसवर जर स्क्रब करत करत पूर्ण काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जसं म्हणजे तुम्हाला जर तसं ठीक नसेल तर तुम्ही वेट वाईप्सने डायरेक्टही काढू शकता, बट स्क्रब केल्यावर आणखी जास्त फायदा होतो म्हणून तसंही करू शकता तुम्ही. त्यानंतर मग मी हातावर, चेहऱ्यावर स्क्रब करत करत पूर्ण काढलं ते आणि बघू शकता तुम्ही किती फरक दिसतोय माझ्या हातांमध्ये. म्हणजे मी आता हे महिन्यातून 3 ते 4 वेळा तर ट्राय करणारच आहे, म्हणजे त्याचा रिझल्ट छान आहे. सो मग मी हे करत जाणार आणि तुम्हाला पण मी शेअर करेलच परत एकदा केल्यावर. आणि त्यानंतर जेवढं होईल तेवढं वेट वाईप्सनी काढलं आणि त्यानंतर थंड पाण्याने छान फेस आणि हात वगैरे सगळे क्लीन करून घेतले. फक्त एक लक्षात ठेवा की गरम पाण्याने किंवा कोमट पाण्याने बिलकुल आपला फेस वॉश करायचा नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचा फेस वॉश यूज करायचा नाही आहे, कारण त्याने खूप असं म्हणजे जेव्हा आपण काही remedies वगैरे यूज करतो ना तेव्हा थंड पाण्यानेच धुवायचं, हे एवढं लक्षात ठेवा फक्त. तर मग त्याच्यानंतर मग पूर्ण मी थंड पाण्याने वगैरे हात वगैरे सगळं क्लीन करून घेतलं स्क्रब करत करतच आणि बघू शकता तुम्ही रिझल्ट किती सुंदर, म्हणजे एकदम ग्लो आला आहे माझं पूर्ण चीक्स वगैरे आहे ना छान असे चमकत होते अक्षरशः. त्यानंतर मग मी सगळं मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं हाताला, त्यानंतर चिक्सवर सगळं आणि रिझल्ट बघू शकता तुम्ही. नक्की ट्राय करा आणि कसं वाटलं मला सांगा. Bye bye.